व्हिवको प्रोसेस जागेच्या चोवीस कोटींच्या घोटाळा प्रकरणात अकरा संचालकांचा अटकपूर्व जामीन न्यायालयानं फेटाळून लावला.
या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी, व्हिवको प्रोसेसचे संचालक अविनाश प्रकाश बोंबड्याल राहणार रविवार पेठ सोलापूर, सहदेव हणमंतू इप्पलपल्ली राहणार दत्तनगर सोलापूर, संजय भूमय्या कोंडा राहणार भवानी पेठ सोलापूर, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली राहणार भद्रावती पेठ सोलापूर, सर्वेश्याम शंकरराव येमूल राहणार न्यू पाच्छापेठ सोलापूर, श्रीहरी हणमय्या इराबत्ती राहणार साखरपेठ सोलापूर, व्यंकटेश बालाजी बोगा राहणार दत्तनगर सोलापूर, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी राहणार वेणुगोपालनगर सोलापूर, वेणुगोपाल केशव अंकम राहणार जोडभावी पेठ सोलापूर, कल्पना श्रीधर रापोल राहणार जोडभावी पेठ कन्ना चौक सोलापूर, मंगम्माबाई कृष्णहरी आडम राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी सोलापूर. या सर्व अकरा संचालकांनी मिळून संगनमत करून चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस रुपये इतक्या रकमेचा व्हिवको प्रोसेसच्या जागेच्या व्यवहारात गैरव्यवहार करून ही जागा बेकायदेशीररित्या श्री ऐल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा अशोक चौक सोलापूर यांना विकून त्यातून आलेल्या रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून त्याचा अपहार केल्यानं, संस्थेचा विश्वासघात करून संस्थेची फसवणूक केल्यानं सहकारी संस्था विणकर अप्पर विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन बप्पाजी छबुराव पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सर्व अकरा संचालकांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात अटक होण्याची भीती निर्माण झाल्यानं सर्व संचालक आरोपींनी न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जाला सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी सक्त हरकत नोंदवत सरकार पक्षाचं म्हणणं सादर केलं. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून तदर्थ जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती इया शेख नजीर मॅडम यांनी अविनाश बोंबड्यालसह इतर दहा आरोपी संचालकांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळून लावला.
गुन्हा दाखल पालन झाल्यापासून या संस्थेचे सर्व संचालक, चेअरमन वगैरे फरार असल्यानं आणि या जे काही फरार संचालक आहेत त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून ही अपहार केलेली रक्कम चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस ही वसूल करावयाची आहे. त्यानंतर proceeding book, cashbook register, ledger book इतर महत्त्वाची कागदपत्रे सर्व संचालकांकडून जप्त करावयाची आहेत. तसेच ही विको प्रोसेसची जागा जी या संचालकांनी विक्री केलेली आहे, तर या विकत घेणारी जी संस्था आहे यांच्याबरोबर संचालकांनी संगनमत केलेला आहे का? सदर बेकायदेशीर विक्रीच्या व्यवहारामध्ये आणखी कोणकोणत्या व्यक्तींनी मदत केलेली आहे याचा तपास करायचा आहे. त्यासाठी आरोपींची पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. आरोपींची पोलीस कोठडी मिळाल्याशिवाय हा पुढील तपास होऊ शकत नाही असं या ठिकाणी न्यायालयाला युक्तिवादामध्ये सांगण्यात आलं. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या सर्व संचालकाचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे.
या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिलं, तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिलं.